किती वर्णावे प्रथित यशधाम, भाग्य विजय नगराचे. किती वर्णावे प्रतीत यशधाम, कृष्णदेवराय भूपे, कृष्णदेवराय भूपे भूषविले स्वकुल सुयश आणि नाम. राम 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 हरे हरे राम. कल्पनेनं कर्नाटकात जाऊया. कधी पिकनिकला गेला असाल होसपेट, हंबी वगैरे भागात, अजूनही तिथे गेला तर जुने काही वाडे दिसतील तुम्हाला. एकेकाळी सोन्याचा धूर भारतातून निघत होता, याच्या पाऊल खुणा तिथे अजून कर्नाटकात वगैरे मंदिरामध्ये दडलेले आहेत, वाड्यामध्ये. खाली दक्षिणेत जाल तितकं. या ठिकाणी जवळ हे विजयनगरचं साम्राज्य होतं. भाग्य विजयनगराचे कृष्णदेवराय राजा आठवा. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी तसा कर्नाटकात कृष्णदेवराय. किती वर्णावे प्रतीत यशधाम, कृष्णदेवराय भूपे भूषविले स्वकुळ सुयश आणि नाम. हा राजा इतका श्रीमंत होता, इतका पराक्रमी होता, इतका कीर्तिमान होता. त्या विजयनगरचे अवशेष पाहिल्यानंतर येते की ह्या राज्याची श्रीमंती किती होती ती. एखाद्या राजाची श्रीमंती ओळखतात ती त्याच्या राजधानीत असणाऱ्या सराफी पेढीवरून. किती सराफी पेढ्या मोठ्या आहेत, याच्यामध्ये सर्वात मोठी संपूर्ण भारतवर्षातली, आर्यावर्तातली सर्वात मोठी म्हणजे आज सुद्धा न्यूयॉर्क, फ्लोरिडा, मुंबई अशा मोठ्या शहरामध्ये मिळणार नाही बघायला अशी पेढी भारतामध्ये हम्पी नगराच्या जवळ एक होती, जी पाहिल्यानंतर डोळे दिपून जात. अशी पेढी कुठे होती? वरचा शर्ट. हम्पी नगरा समीप होते. कुठान दे? हम्पी नगरा समीप होते एक पुरंदर गाव, राहत तेथे वरदप्पा सुत श्रीनिवासराव. हिरे आणखी मोतियांचे होते ते व्यापारी. विजयनगर आणि गोवळकोंढा येथे परिचय भारी. राया साधोजी राया राम अहो. हम्पी नगराच्या जवळ बेल्लारी या ठिकाणापासून एक पुरंदर नावाचं गाव होतं. अलीकडे संशोधन थोडंसं आर्किओलॉजीकडून संशोधन झालं, त्यामध्ये थोडासा एक वाद निर्माण झाला की ते गाव तीर्थहळ्ळीच्या जवळ असावं. काही वाद सुरू आहे. या कथेप्रमाणे ते पुरंदर या गावामध्ये होते. आपल्या पुण्याजवळ पुरंदर आहे, तो नव्हे पुरंदर, पुन्हा पुरंदर गठ्ठा गड्ढा असं गावाचं नाव होतं त्या. या पुरंदर या नावाच्या गावामध्ये सर्वात श्रीमंत पेढी पूर्वी कधी झाली नाही, नंतरही कधी होणं अशक्य आहे. मला वाटतं सगळ्या शहरातल्या पेढ्या एकत्र केल्या तर कदाचित होईल, अशी ती डोळे दिपवणारी पेढी या विजयनगरच्या राज्यात होती. आणि जरा ऑर्थोडॉक्स सांगतो तुम्हाला, याच्यामधला विरोधाभास, या सर्वात मोठ्या श्रीमंत पेढीचा मालक जातीनं सोनार नाही, तो जातीनं वासिष्ठ गोत्री माधव शाखेचा यजुर्वेदी ब्राह्मण आहे. त्याचं नाव आहे वरदप्पा नायक. वरदप्पा नायक त्यांच्या पत्नीचं नाव आहे, सुविद्य पत्नी लक्ष्मक्का, तिला कमलांबा असं सुद्धा म्हणत, पतिव्रता होती. आणि या जोडप्याने ही पेढी अशी वाढवली होती. कधी कधी युद्धप्रसंगी कृष्णदेवराय राजाला जर कर्ज घ्यावं लागलं तर ही पेढी त्या राजाला कर्ज पुरवीत असे, म्हणजे केवढी मोठी पेढी होती लक्षात घ्या. असा हा सोनार आगळा वेगळा, पण पोटी संतान नाही. काळजी अशासाठी लक्ष्मक्का म्हणाली, एवढा तुम्ही व्याप निर्माण केला, पिढी सोन्याची माणकांची हिऱ्यांची पेढी, एखादा पोरगा हवा होता हो, हे सगळं चालवणार कोण हे सगळं? म्हणून मग पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घातलं. तोच विष्णूचं रूप ते तिरुपती श्री व्यंकटेशाचलपती गिरीबालाजी, एक श्रीमंत रूप तिरुपतीच्या रूपाने. आणि आमच्या महाराष्ट्रात हा उभा राहिला गोरगरिबांचं रूप घेऊन कटेवर कर ठेवलेला. ही दोघंही त्याची दैवत होती, विष्णूचे अवतार. घरामध्ये ईशान्य दिशेला देवघर होतं, विष्णू पंचायतन होतं त्या देवघरामध्ये. आणि ते म्हणायचे की या देवाच्या कृपेने, या कुलदेवतेमुळे, विष्णू पंचायतामुळे आम्ही भरभराटीला पोचलो. अत्यंत सश्रद्ध होता तो माणूस, संतांच्या गाठीभेटी घ्यायचा आणि हाक मारली त्या देवाला. न मागणाऱ्या भक्ताने कधीतरी मागितलाय म्हणून त्याची बायको लक्ष्मक्का वरदप्पांची प्रसूत होणार अशी परिस्थिती, म्हणजे गर्भवती राहिली. यथावकाश 9 महिने, 9 घटका, 9 पळं, काही हिशोब सांगतात ना जुना, पूर्वीच्या काळी सांगायचे किती दिवसांनी बाळंत होणार, प्रसूत होणार.
एका प्रवचनकाराने असं सांगितलं, मी ऐकायला होतो, भाटे नावाचे होते, आता नाही ते. ते म्हणाले BAMS doctor असेल तर एक आठवडाभर अलीकडे किंवा आठवडाभर पलीकडे, MBBS असेल तर 15 दिवस अलीकडे, 15 दिवस पलीकडे. गमतीने म्हणून कोण असतील तर रागावू नका. MD असेल तर महिनाभर अलीकडे, महिनाभर पलीकडे. आणि गमतीने शेवटचं वाक्य बोलत, सुविणे मात्र पूर्वीच्या काळी बरोबर म्हणे दिवस सांगायच्या आणि यथावकाश ती मध्ये जरा थोडीशी खसखस पिकली पाहिजे, कीर्तन ऐकायचं आहे. रात्रीची वेळ असली तर जास्त करावं लागतं, ते झोपा येण्याची शक्यता असते. तर ती प्रसूत झाली, मुलाला जन्म दिला. आता तिरुपती आणि पांडुरंग यांच्या कृपेने झालेला मुलगा दिसायला कसा असणार हो? शतपत्र नेत्रम कमनीय गात्रम विलोक्य पुत्रम, असा सुंदर दिसायला देखणा पोरगा. आणि वरदप्पा हुशार होते, परंपरेतच विद्वत्ता होती, यजुर्वेदी ब्राह्मण होते, त्यामुळे हा मुलगाही हुशार होता. तो लहानपणापासून संगीत शिकला, त्याच्यासाठी विशेष वर्ग लावले, गुरु शिष्य परंपरा, संगीतात प्रवीण झाला. वेदविद्या शिकवायला ब्राह्मण येत, वेदांचा अभ्यास झाला, घन केला त्याने, घनपाठी झाला, पुढे शिक्षण केलं त्याने, इतका विद्वान. म्हणजे मुलगा कसा होता बघा, या वरदप्पांना पांडुरंगाच्या कृपेने झालेला हा मुलगा स्वभावाने कसा असेल कल्पना करा. तुमच्या डोळ्यासमोर एक आदर्श चित्र उभं राहिलं नाही का? कसा असेल स्वभावाने? काढून टाका कल्पना. नतद्रष्ट पोरग होतं, स्वभाव शिकलेला होता हुशार, पण नतद्रष्ट. एक दिवस असा झाला की हा पोरगा जन्माला आला नसता तर बरं झालं असतं, असं आईला आणि वडिलांना म्हणण्याची वेळ आली. कारण याला शिंग फुटली अकलेची. आणि एक दिवशी विष्णू पंचायतनासमोर अनुष्ठान करत असताना समोर गेला. त्या काळचा हा चार्वाक होता, अलीकडच्या काळातला देव न मानणारा. बुद्धिमान लोकांमध्येच तेच बुद्धिभ्रम निर्माण करतात, लक्षात घ्या. आणि ज्ञानेश्वर माऊली काय म्हणाली, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशीराजे सकळ सिद्धी. पण बुद्धिमान माणसंच बुद्धिभेद निर्माण करतात. त्याने म्हणाला, आपल्या वडिलांना म्हणाला, हे विष्णू पंचायतनाची पूजा पिढ्यानपिढ्या चालली आहे, मान्य आहे, पण मी माझी जोपर्यंत बुद्धी जाते त्या माझ्या बुद्धीच्या कक्षेमध्ये देव कुठे बसत नाही. मी इतक्या वेदविद्यांचा अभ्यास केला तरी मी देव मानत नाही. पुढे कल्पना अशी मांडली की बाबा आई सांगतो तुम्हाला, हा व्यर्थ वेळ आयुष्यातला घालवला देवाच्या पूजेत. ही जी पिढी उभी राहिली आहे ती देवामुळे नाही, तुमच्या कर्तृत्वामुळे उभी राहिली आहे, हे तुम्हाला कळत नाही. तुम्ही सगळं देवावर भार घालता. आणि कल्पना मांडली, देव म्हणजे बाणगुळ आहे. किती नतद्रष्ट होता बघा. एखाद्या झाडावर जसं बाणगुळ उगवतं तसा देव आहे. त्याला स्वतःची बाणगुळाला मुळं नसतात, तो झाडाच्या रस शोषून जगतो. तसा देव मानवाने निर्माण केला आणि मानवाच्या श्रद्धेतून जगतो. या देवाला मला नष्ट करायचं आहे.
हे विष्णू पंचायतन जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत घरात आहे. ज्या दिवशी माझ्या हाती कारभार येईल त्या दिवशी मी हे बुडवून टाकीन. मी स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवणार आहे. बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतच. हा पोरगा पिढ्यानपिढ्या आम्ही विष्णू पंचायतन जतन करतो. बापाला म्हणाला, मी बुडवलेलं पंचायतन तुम्हाला जर